गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आता उठले. आज उठायला खरंच खूप म्हणजे खूप लेट झाला, तरी पटापट आवरलं, उद्यापन म्हणजे मांडलं देवाचं आणि आता चालले आहे खाली. आपल्याला मैदा आणायचा आहे, पुरणपोळ्या करून घेते. उद्यापन वगैरे मांडून झालंय, दुपारनंतर जेवणाला लागेन. आज तर उपवास आहे. चला तर मी आले इकडे मैदा घ्यायला.
तो मंडे आपका बंद रहेगा तो मंडे आ जाओ.
मैदा द्या ना एक किलो. मैदा एक किलो. तर आपला मैदा घेतलाय. चला, किती सारा पुरणपोळ्यात बघ बाबू, अजून करायचे आहेत.
असं.
तर संध्याकाळ झाले आणि हळदी कुंकू, तर संध्याकाळ झाली आणि हळदी कुंकू आज आई देणार आहेत, मी नाही. सो सगळं रेडी झालंय, पुरणपोळ्या वगैरे सगळं झालंय. तिकडून करिश्मा आली आहे. मॅडम जॉबला जातात आता, जरा दाखवा. दमून आलेत जॉबवरून. सो सगळं नंतर हळदी कुंकाचं स्टार्ट होईल सात वाजेपर्यंत. खाली गेली का ती? चला.
माझ्याकडे बघ तू, माझ्याकडे बघ.
आले वा. हा, तिला लावलं. हम्म. हम्म. केळं नाही.
उजव्या हातात घ्यायचं.
कृषिका घ्या. अरे वा, अरे वा.
उजवा हात, उजवा हात त्या हातात.
<laughs> पाया पड बाबू.
पाया पडायचा आता. हे का असं?
<laughs> मंजिरी तू पड. <laughs> ग बाई फुल <laughs> असू द्या,
मुक्तवत्सल्य तुझी कीर्ती अनादाविनी प्रचिती वर्णावया नाही मती अनंत ब्रह्म जगद्गुरु येणे परिशी
तर दिसतच नाही. तुम्ही
परिस्तोत्र बहुवत. एक
नाही, छान दिसतो, रेडीमेड वाटत नाही पण.
पती एक.
जीव जातो माझा. छान आहे.
ए माझं
ए नूतन.
ए
आहे आमचं घर चांगलं आहे काय ग?
हो, छान आहे.
गरिबांचं घर आहे.
हो, मस्त आहे.
हो, हाच आपला बंगला. हो, काय नाही, गरीब आणि मोठे काय नाही.
पडेल, पडशील पडशील त्यांचा
बाप्पा.
इथलं आहेर पाकिट आणायला सांगितलंय. ही बँड्राला आहेत. नाही, कामावरून आले.
तुम्ही पण जाताय?
छे, माझी शाळा आहे, कारण मला मग होळीला खाली सुट्ट्या होतील ना.